कागल तालुक्यातील लिंगनूर दुमाला इथल्या श्री दूधगंगा नदी सहकारी पाणीपुरवठा संस्थेची निवडणूक अटीतटीनं आणि चुरशीनं झाली. मंत्र्यांसह नेत्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. त्यामुळं या निवडणुकीकडं सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. या निवडणुकीत मुश्रीफ संजय घाटगे गटानं 13 पैकी 12 जागा जिंकल्या, तर राजे आणि मंडलिक गटाला एक जागा मिळाली. कागल तालुक्यातील लिंगनूर दुमाला इथल्या श्री दूधगंगा नदी सहकारी पाणीपुरवठा संस्थेची निवडणूक प्रतिष्ठेची करण्यात आली होती. दोन्ही गटांनी मतदारांना 2 दिवस सहलीवर नेलं होतं. सहलीवरून मतदारांना थेट मतदान केंद्रात आणण्यात आलं. आम्हीच सर्वाधिक मतदारांना सहलीला नेल्याचा दावाही दोन्ही बाजूनं केला होता. मात्र निवडणुकीत मुश्रीफ गटानं या संस्थेवरील सत्ता आणि पकड कायम ठेवली आहे. 140 सभासद असलेल्या या संस्थेतील 40 सभासद मयत झालेत. त्यामुळे निवडणुकीसाठी एकूण 100 मतदार पात्र झाले. या निवडणुकीत नामदार हसन मुश्रीफ संजय घाटगे गटाच्या विरोधात राजे मंडलिक गटानं शड्डू ठोकला होता. मंडलिक गटातील MK Sankpal समर्थकांनी मुश्रीफ संजय घाटगे गटाला साथ दिली. रविवारी मतदान झालं. सर्वसाधारण गटाच्या 8, महिला प्रतिनिधी 2, अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी 2, इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गासाठी प्रत्येकी 1 अशा एकूण 13 जागा आहेत. त्यातील विमुक्त जाती जमातीच्या जागेसाठी मुश्रीफ गटाच्या कृष्णात भागोजी गोरडे यांची बिनविरोध निवड झाली. त्यामुळं 12 जागांसाठी मतदान घेण्यात आलं. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीत मुश्रीफ गटानं बाजी मारत 12 पैकी 11 जागा जिंकल्या, तर इतर मागासवर्गीय गटातील एक जागा मंडलिक राजे गटाला मिळाली.